Chhagan Bhujbal हे भाजपच्या वाटेवर असल्याचा दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. एकेकाळी भुजबळांच्या भ्रष्टाचाराविरुद्ध जनहित याचिका करणारा भाजप त्यांना मोठा ओबीसी नेता बनवणार का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तर छगन भुजबळांनी अंजली Damania यांनी केलेले आरोप फेटाळले.
I was जी आर निघाले आणि ते पण एप्रिलमध्ये, आणि मला आत्ता गणपती अशा माणसाला एक चेहरा बनवून आणि इतकं मोठं करणं, ज्याची खरं तर राजकीय कारकीर्द संपल्यात जमा होती, अशा माणसाला पुन्हा मोठं करणं अतिशय दुर्दैवी आहे असं म्हणावं लागेल. कारण ओबीसीचा चेहरा खरंच भाजपला बनवायचा असता तर त्यांच्याकडे त्यांचे स्वतःचे नेते बरेच होते, पंकजा मुंडे होत्या, त्यांना सगळ्यांना डावलून अशा चेहऱ्याला त्यांनी मोठं करणं हे अतिशय कुठे गंभीर बाब आहे आणि कुठेतरी हे घाणीचं राजकारण आता थांबायला हवं.
त्यांनाही काय माहिती कुठून मिळाली आणि काय त्या म्हणाल्या, मला काय कल्पना नाही का म्हणाल्या त्या. पण ठीक आहे, आता त्या म्हणाल्या तर असे असलं काहीही प्रपोजल माझ्याकडे नाही. मला काही कुठल्याही पदाची काय मोठी हौस नाही आहे.